नमस्कार, आज आपण केरन तंत्रज्ञान वापर केलेल्या शेतकरी मित्रांकडे आलेलो आहे. त्यांना काय अनुभव आला हे त्यांचे ऐकून घेऊया. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार. रंगनाथ निवृत्ती ठाकरे, मुक्काम पोस्ट सोनी सांगवी, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण ही जे केरन कंपनीचं ऑनटॉन कांद्याला वापरलं याच्यामुळे तुम्हाला काय रिझल्ट आलेला आहे?
हो. या औषधाने ना आम्हाला चांगल्यापैकी रिझल्ट मिळालेला आहे.
हो.
आत्तापर्यंत मी भरपूर औषधं वापरले, पण अं, मला पाहिजे तसा रिझल्ट काही मिळत नव्हता.
हं. बरोबर.
तर मी या वर्षी हे औषध वापरून बघितलं तर अं, चांगल्यापैकी मला रिझल्ट मिळाला का बा त्याच्यावर जाळं वगैरे नाही, काहीच नाही, कांडी पोचत नाही.
हं.
त्याच्यातलं काही रोप लावलेलं आहे, ते रोपावरून मी असा अंदाज सांगू राहिलो की हे औषध सगळ्यात भारी आहे.
हं.
आणि माझ्या शेतकरी मित्रांना पण हेच सांगू राहिलो का तुम्ही चांगल्यापैकी हेच औषध वापरा, दुसरे औषध वापरल्यापेक्षा एकच नंबर औषध आहे.
बरं, आणि तुम्ही समाधानी आहात ना?
हो, याच्यात मी भरपूर समाधानी झालेलो आहे. ते काहीच अडचण नाही.
बरं, हे- आणि तुम्ही आता कांदा इकडून पुढं कांदे पिकाला पण वापर करणार असं तुम्ही बोलले.
हां, आता कांद्याला पण हेच वापरायचं.
ओके, म्हणजे अं, एकंदरीत शेतकरी मित्रांनी पण हेच वापरलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, हेच मला बी तेच म्हणणं आहे का बा.
आणि तुम्ही हे पहिलेच वर्ष वापरलं, मग तुम्हाला रिझल्ट शंभर टक्के आलेला आहे.
हां, एकदम एकच नंबर रिझल्ट मिळाला मला.
ओके, आज आपण त्या रोपाच्याच वावरात आपण आता बघितलं शेतकरी मित्रांनो.
हो,
ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद.